आजकाल काय झालं ना, त्या because of त्या छोट्याशा रीलमुळे ना खूप उत्तम कलाकारांचं नुकसान पण झालं. पर्यंत पण जेव्हा नटरंग परफॉर्म करतो तेव्हा तू बिलीव्ह नाही करणार, मी असं नाचत असतो आणि मला असं वाटतं की तो आलाय खाली.
म्हणजे त्याला बघून ना असं की आपणच डान्स करतोय असं वाटत राहतं. आणि
उगाच गुरु म्हणून मिरवणार माझ्याकडे शिष्यच नाही तर मी गुरु कसाच? हे ऑफकोर्स जग जाहीर आहे माझं आणि अमृताची जी फ्रेंडशिप आहे. सो चंद्रमुखीच्या वेळेस तू बिलीव्ह नाही करणार, माझ्या बाई ग हे गाणं माझं नसतं जर अमृता म्हणाली नसती की नाही हे त्यांनीच केलं पाहिजे, कारण की त्याच्यासारखं हे कोणीच करू शकणार. ते पण असंच आहे की ते ना राऊंड आहे की तुम्ही जेवढं फिराल ना तेवढं कमी आहे. अवतरली तारका नभी, अवतरली तारका नभी, अवतरली तारका नभी.
नमस्कार, KalaKattaमध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. अवतरली तारका हे नवं गाणं आपल्या भेटीला आलंय आणि जे गाणं आपल्या भेटीला घेऊन आले ते आशिष पाटील आपल्यासोबत आहे आणि दीक्षा, खूप खूप स्वागत आहे. कसे आहात?
मस्त मस्त. Thank you so much KalaKatta तुम्ही इथे आल्याबद्दल आणि खूप thank you.
दीक्षा कशी आहेस?
मी खूप मस्त.
दीक्षापासून सुरू करूया.
Yes yes.
जेव्हा सांगितलं आशिष दादानी की असं असं गाणं येतंय आणि तू त्यात करते, मेन लीड परफॉर्मन्स करते, सगळ्यात आधी काय वाटलं आणि कोणाला सांगितलंस?
आईला. <laughs> खूप छान वाटलं आणि दादाबरोबर माझं पहिलंच गाणं होतं हे आणि इंडस्ट्रीतलं सुद्धा पहिलं गाणं होतं. खूप छान वाटलं आणि मज्जा आली हे गाणं करताना. नवीन एक्सपिरियन्स घेता आले, बघता आले आणि शिकता आलं खूप. एवढंच सांगेन. <laughs>
ती खूप कमी बोलते बिचारी.
पण कशी निवड झाली दीक्षाची?
मला वाटतं की जसं मागच्या वेळेस पण आपण बोललो होतो, सुंदरी आता शृंगार जो मी शो केला होता नृत्य आशिषच्या बॅनर खालीच आपण प्रोडक्शनच्या, तेव्हा ती मी ऑडिशन घेतले होते मुलींचे संपूर्ण महाराष्ट्रभर. मला नवीन मुली हव्या होत्या, उत्तम कलाकार. तेव्हा ती ऑडिशनला आली होती आणि त्याच्यामुळे ती त्या शोचा भाग पण होती सुंदरीच्या. सो त्याच्यानंतर ऑफकोर्स मग ती माझ्याकडे ट्रेन व्हायला लागली आणि मग तू बिलीव्ह नाही करणार की तिचे जे सर आहेत रवी सर, त्यांनी मला वाटतं खूप आधी एक गाणं बनवून ठेवलं होतं, हे अवतरली तारका, असं एक रफ स्क्रॅच. सो त्यांनी मला फक्त लिरिक्स पाठवले की सर जरा हे वाचता का तुम्ही? मी वाचलं आणि मी त्यांना म्हटलं की अरे ह्याचं गाणं केलं पाहिजे आपण. आणि ऑलरेडी मी नृत्याशी प्रोडक्शनचं गाणं करणारच होतो नवीन एक, जे ऑलरेडी रेडी आहे, जे येईल आपलं नवीन. So this was a first song I did, कारण की मला ते करायचं होतं. पण म्हटलं नाही go let's do this song, कारण गाण्याचं ओळच खूप चांगली आहे की अवतरली तारका, की काहीतरी नवीन येणार आहे आणि मग ते नवीन काय आहे. सो तेव्हा मग मी म्हटलं की why not use तुमचंच टॅलेंट, तुमच्या इकडचं तेवढं टॅलेंट आहे. मग त्या संपूर्ण गाण्यात तुझे बघशील, आपण शूट पण कुडाळला केलंय, आपण जेवढ्या मुली वापरल्या त्या सगळ्या त्यांच्या डान्स क्लासच्याच आहे, चिमणी पाखरेच्या. सो मला वाटतं कुठेतरी ना त्या कलाकारांना एक प्लॅटफॉर्म पण मिळाला की आपण काहीतरी उत्तम करतोय. आणि त्यांच्यामध्ये मग of course she was a leader on that whole group. So मी त्यांना म्हटलं की आपण असं करूया, why not, let's do it. मग जेव्हा तिला खूप भीती होती की आशुदादा असं कसं, की तुझ्याबरोबर कसं नाचू शकते मी किंवा नो, कारण की शेवटी तू गुरु आहे आणि असं. म्हटलं असं काही नसतं, आम्ही आमचं काम करतोय आणि ते तुला तुझं काम करायचंय, ते चोख कर, आपण सेम छान दिसू. आणि मला वाटतं ते आम्ही करण्याचा प्रयत्न केला त्या गाण्यामध्ये. आणि सूरज राजपूत यांनी ते गाणं खूप उत्तम पिक्चराईज केलं. म्हणजे ते शूट खूप छान झालंय.
हो, ते आम्ही पाहिलं. कमाल.
त्याच्यामुळे मला वाटतं ते ना दिसतं खूप चांगलं आहे. म्हणजे कोणी बिलीव्ह नाही करत आहे.
भन्साली टच आहे.
येस, म्हणजे तो कलर कॉम्बिनेशन जो आला आणि कुठेही कोणी बिलीव्ह नाही करत आहे की हे गाणं मी देवळात शूट केलंय. म्हणजे अगदीच मला वाटतं देवळाचं नाव काय त्या?
तेरसे बांबर्डे गावाचं नाव, गाव.
तेरसी बांबर्डी असं कुठेतरी आतमध्ये ते गाव आहे, तिथे शूट केलंय.
हां. हो, कुडाळच्या खूप
खूप आत होतं ते, पण मजा आली. म्हणजे मला तिथे जाऊन ते म्हणतात ना की आपल्या इंटिरियर महाराष्ट्रामध्ये ना इतकं टॅलेंट आहे ना यार, की आपण जर गेलो ना तर आपल्याला काढता येईल यार. आणि आहे, खूप आहे. आणि मी तुला बिलीव्ह नाही करणार, या गाण्यानंतर मला खूप लोक अप्रोच झाले. जसं लोकांनी हिला बघितलं आज नाचताना की कोणतरी नवीन चेहरा आलाय. म्हणजे आशिष, लोकांना काय वाटतं की नेहमी मी सेलिब्रिटी बरोबर नाचतो किंवा सेलिब्रिटी लोकांना घेऊन नाचतो. पहिल्यांदा जेव्हा लोकांनी बघितलं की अच्छा नवीन काहीतरी फेस आला, तेव्हा मला खूप नवीन चेहरे अप्रोच झाले, नवीन संगीतकार अप्रोच झाले की आशिष दादा आम्हाला पण करायचंय आणि मला आवडेल करायला. म्हणजे मला खरंच हे आव्हान आहे सगळ्यांना की माझ्या जॉनरचं काय तुमच्याकडे असेल तर नक्कीच माझ्यापर्यंत आणा, आपण ह्याचं नक्कीच काम करू शकतो. मला असं.
आणि पुढे हेच मला विचारायचंय की बऱ्याचदा ना आपलं प्रोजेक्ट चालावं म्हणून इन्स्टावर फॉलोअर्स जास्त असणं, एक फेमस चेहरा निवडणं हे सध्या सगळीकडे सुरू असताना नवीन लोकांना अप्रोच का केलं जातंय आशिष?
Yes. मला असं वाटतं तेच आहे बघ की जेव्हा मी स्ट्रगल करत होतो तेव्हा एवढी संधी नव्हती. आता इतके प्लॅटफॉर्म्स आहे आणि सोशल मीडिया हा एक असा प्लॅटफॉर्म आहे मला वाटतं की ज्याच्यामध्ये ना नवीन नवीन चेहरे रोज येतात आहे, नवीन नवीन टॅलेंट आहे, लोकांनी एवढी नावं कमवली आहेत. सो मला असं वाटतं की जी लोकं खरंच टॅलेंटेड आहेत त्यांना ते नाव मिळतंय का? आजकाल काय झालं ना, त्या because of त्या छोट्याशा रीलमुळे ना खूप उत्तम कलाकारांचं नुकसान पण झालंय. मी हे म्हणणार नाही, मी कोणाला ब्लेम करणार आहे, प्रत्येकाचं आपापलं पोट आहे, ते आपल्या परीने काम करताय. पण कुठेतरी मला वाटतं की रिअल टॅलेंटला ना ते ओळखणं खूप गरजेचं आहे. आणि मला वाटतं that was the whole point की why not to do a new face. कारण की तू बिलीव्ह बघत असेल, मी खूप वर्कशॉप्स पण करतो. माझ्या प्रत्येक वर्कशॉपमध्ये मला 2-3 तरी अशी लोकं दिसतात जे ना उत्तम असतात, टॅलेंटेड. सो नेहमी माझ्या डोळ्यात ते बसलेले असतात की ह्यांना कुठेतरी ना मी काहीतरी ह्यांच्यावर मी करू शकतो. आणि अशी खूप लोकं माझ्या डोळ्यात नजरेत आहे अजून पण. आणि मला वाटतं ह्या प्रोजेक्टच्या दरम्यान किंवा नृत्याशी प्रोडक्शन या चॅनलकडे सेलिब्रिटी तर असतीलच, पण नवीन नवीन चेहरे पण तुम्हाला खूप बघायला मिळते. म्हणजे मुलं पण नको, मुली म्हणू नको, सगळेच मला वाटतं.
नक्कीच. पण aashishpatil नवीन नवीन चेहरे शोधतोय आणि काय म्हणून निखारतोयस तू खरं तर.
या
पण या हिऱ्याची पारख सगळ्यात आधी कोणाला झाली होती?
माझ्या आईला <laughs> ते म्हणतात ना बाळाचे पाय पाळण्यात, हे मम्मीला दिसतं. सो मला वाटतं mummy was the only person जिला माहीत होतं, कारण की वडिलांचा तर विरोध होता, सगळ्यांनाच माहीत आहे. पण of course my dad loves me a lot. आता आमचं खूप वेगळं प्रेम आहे माझ्या आणि माझ्या वडिलांचं. पण मला वाटतं की जसं माझ्या आईनी मला ओळखलंय तसंच प्रत्येक कलाकारांना मला वाटतं ना पहिला हे आईच असते, हे आईच असते. सो मला वाटतं मम्मी is the. आणि ऑफकोर्स टेलिव्हिजनमध्ये म्हणजे इंडस्ट्रीमध्ये आल्यावरती मी बरंच स्ट्रगल तर करतोच आहे, अजून पण करतोच आहे. आणि बस आपापलं काम करतोय, ज्यांना दिसेल माझं काम ते बोलवतील <laughs> असं मला वाटतं.
आता तर खूपच.
या या या, आता बरेच अजून ह्या वर्षी तर खूप उत्तम उत्तम गोष्टी येणार आहेत सगळ्यांसाठी.
<laughs> हो.
So I am sure about it. <laughs> Yes.
नक्कीच आपण गाण्याकडे येऊया. गाणं सुरुवात नटराजाच्या मूर्तीपासून होते.
Yes.
काय फिलिंग्स होत्या त्या?
तू बिलीव्ह नाही करणार, ते देऊळ ना शंकराचंच देऊळ होतं. सो मला वाटतं तिथे ती नटराज खूप मोठी ऑलरेडी होती. तर आम्ही म्हटलं की, आणि गाण्याचं पहिली ओळ पण तीच आहे, रसिक जनांना करून वंदन, नटराजाला करून स्मरून जीवन. सो मला वाटतं एक कलाकाराचं संपूर्ण आयुष्य नटराजावरतीच आहे आणि हे गाणं ॲप्ट होतं ह्या म्युझिक अल्बमसाठी, ह्या म्युझिकच्या चॅनलसाठी लॉन्च होण्यासाठी. सो मला वाटतं की जेव्हा पण स्पिरिच्युअली गोष्टी येतात तेव्हा मी खूप भावूक होतो आणि जेव्हा नटराजाचं काही असतं तेव्हा मला खूप लागून जातं. जसं मी तुला म्हटलं की हे गाणं दुसरं असलं असतं, पण मी हे गाणं पहिलं आणलं आणि माझं जे गाणं पहिलं होतं ते दुसरं येईल आता मला वाटतं. कारण की मला वाटतं की येस, ॲब्सोल्युटली.
नटराजाला वंदन.
मला वाटतं प्रेक्षकांना, नटराजांना हे कॉम्बिनेशन आहे एका कलाकारासाठी की प्रेक्षक असणं आणि नटराजाचा आशीर्वाद असणं हे खूप महत्वाचं आहे.
नक्कीच.
येस.
पण असं म्हणतात ना की कलाकाराला कलेतच देव दिसतो. तुला कधी दिसलाय देव?
ऑफकोर्स, मला नाचताना प्रत्येक वेळेस, म्हणजे मी आजपर्यंत पण जेव्हा नटरंग परफॉर्म करतो तेव्हा तू बिलीव्ह नाही करणार, मी असं नाचत असतो आणि मला असं वाटतं की तो आलाय खाली आणि त्याने आशीर्वाद दिलाय आणि बस तिथे मी जिंकतो. म्हणजे मला तेव्हा हे कधीच लक्षात राहत नाही की मी दमलोय का मला लागलंय. आणि इव्हन गोंधळ करताना मला असं वाटतं की ती आली आहे, म्हणजे आई भवानी येते आणि ती आशीर्वाद देऊन जाते, मला असं वाटतं. म्हणजे I feel it, I feel, मला तो वाईब जाणवतो.
दीक्षा, तुला विचारायचंय की आशिष दादाला आम्ही व्हिडिओमध्ये पाहिलंय नाचताना, डान्स करताना. तू समोरासमोर पाहिलंयस, तू सोबत सुद्धा डान्स केलाय. तुला काय जाणवतं आशिष दादा जेव्हा नाचतो तेव्हा?
मी जेव्हा सुंदरीला इथे आले होते तेव्हा म्हणजे लहानपणापासून जेव्हापासून समजायला लागलं तेव्हा दादाला भेटायची इच्छा होती. ती सुंदरीमुळे, त्या ऑडिशनमुळे पूर्ण झाली. पण जेव्हा दादा कोरिओग्राफ इथे डान्स हे करायचा, कोरिओग्राफ करायचा, तेव्हा साईडला आम्ही अशी असायचो. सवय आहे त्याची की जेव्हा डान्स तो क्रिएट करत असतो ना, तेव्हा डोळे असं काही करून तो डान्स करत असतो. मग तो तिकडे जाऊ दे, इकडे जाऊ दे, काही बघत नाही तो. म्हणजे त्याला बघून ना असं की आपणच डान्स करतोय असं वाटत राहतं आणि खूप त्याच्याकडनं शिकण्यासारखं आहे. मी खूप शिकले
अजून शिकायचं आहे.
आणि अजून शिकायचं आहे, खूप शिकायचं.
नक्कीच. पण आशिष दादा, तुला ना खूप मोठ्या मोठ्या लोकांकडून कॉम्प्लिमेंट्स आल्यात, पण गुरुला शिष्याकडून आलेली कॉम्प्लिमेंट्स किती बेस्ट जाणवते? खूप बेस्ट कॉम्प्लिमेंट आली आहे कुठल्या शिष्याकडून?
मला वाटतं की जसं मी नेहमी म्हणत असतो की गुरु गुरु तेव्हाच आहे जेव्हा त्याला एक शिष्य आहे. बघ, मी उगाच गुरु म्हणून मिरवणार आहे, माझ्याकडे शिष्यच नाही तर मी गुरु कसाचा? सो मला वाटतं शिष्य असणं खूप गरजेचं आहे आणि शिष्य पण ना हरहुन्नरी मिळणं पण खूप मुश्किल आहे. आणि तू बिलीव्ह नाही करणार, म्हणजे हे ऑफकोर्स जगजाहीर आहे माझं आणि अमृताची जी फ्रेंडशिप आहे. सो चंद्रमुखीच्या वेळेस तू बिलीव्ह नाही करणार, माझ्या बाई ग हे गाणं माझं नसतं, जर अमृता म्हणाली नसती की नाही, हे त्यांनीच केलं पाहिजे, कारण की त्याच्यासारखं हे कोणीच करू शकणार नाही. आणि तू बिलीव्ह नाही करणार, मी आज पण ते म्हणतो, इव्हन प्रसाद दादाला पण हे माहित आहे. म्हणजे प्रसाद दादा पण नाही म्हणाला होता की नको, let's not do because he is not knowing, म्हणजे मला कॅमेरा नॉलेज नसेल मे बी. पण जेव्हा ते गाणं आम्ही शूट केलं आणि तेव्हा ते मग मला वाटतं अमृताकडून मला सगळ्यात मोठी पावती तीच होती की यार, गुरु म्हणून जे मी विकलं होतं, माझा म्हणजे एक मला आवडलंय ते की ते मला जे हवं होतं ते तू केलं. सो मला वाटतं प्रत्येक गुरुला पण नेहमी कॉम्प्लिमेंट हवी असते. See, only guru giving compliment to शिष्य is not always a thing, की एक शिष्य पण तुला म्हटलं की यार, thank you so much, मी जे सांगण्याचा प्रयत्न होता ते तू प्रूव्ह केलं. आणि मला वाटतं ते खूप महत्वाचं आहे मला वाटतं.
आणि प्रसाद ओक नाही म्हणाले होते, पण तेव्हा जे झालं, काय म्हणाले?
नंतर झाल्यानंतर प्रसाद दादा नाही, सॉरी, मी तुला दुसरं गाणं देऊ शकलो नाही. आणि मला असं वाटतं, ठीक आहे. पण मला वाटतं की बघ, तिथूनच मला वाटतं ते असतं की तुमचं काम बघून जेव्हा लोकांना कळतं की yes, you can do it, तर मला वाटतं ते प्लॅटफॉर्म मिळणं खूप गरजेचं आहे. आणि कधी कधी ना आपले अननोईंगली आपले शिष्य आपल्याला खूप हेल्प करतात त्या गोष्टीला येण्यासाठी. आणि मला वाटतं ह्या गाण्याचं पण तेच आहे की जसं मी तुला म्हटलं, हे गाणं त्यांच्याकडून माझ्याकडे आलं आणि मग ते मी केलं एक गुरु म्हणून. सो मला वाटतं ती हे त्यांच्याकडून मला ही गुरुदक्षिणा आहे मी असं म्हणेल हे गाणं. So thank you so much. आणि अवतरली तारका हे गाणं नक्की प्लीज बघा यूट्यूबला जाऊन आमच्या नृत्याशी प्रोडक्शन चॅनलवरती आणि खूप प्रेम द्या.
आणि या गाण्यात शेवटी जी गिरकी घेतोय ती साधारणतः किती गिरक्या घेतल्या, कारण ती दिसताना इतकी सुंदर दिसते.
येस, हो, मला वाटतं तो आलाप कम्प्लीट 30 सेकंदाचा आहे, तो तेवढा आम्ही तो स्पिन केला आणि ऑफकोर्स हाय स्पीडमध्ये आपण तो शूट केलाय. पण ऑफकोर्स फिरताना मी तो कंटिन्यू वन टेकमध्ये फिरलोय. पण yes, spin is something which I love to do, कारण की म्हणून तो मी कॉस्ट्युम तसा घातलाय की तो लोकांना दिसेल. कारण मला असं वाटतं की असं म्हणतात पृथ्वी गोल आहे, <laughs> पण मला वाटतं नृत्य पण असंच आहे की ते ना राऊंड आहे, की तुम्ही जेवढं फिराल ना तेवढं कमी आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला काहीतरी शिकता येतं. सो जेव्हा तुम्ही फिरतात ना तेव्हा तुम्ही पूर्ण ब्रह्मांडाला आपल्यात समावतात. सो मला वाटतं ती गिरकी त्याचं म्हणणं आहे की जेव्हा तुम्ही नृत्यात फिरतात ना तेव्हा तुम्ही तिन्ही देवांना आपलंसं करतात आणि तुम्ही ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतात. सो मला वाटतं ते माझा थॉट आहे गिरकी घेण्याच्या मागचा. <laughs>
नक्कीच. शेवटचा प्रश्न विचारते की या वास्तूमध्ये ना आजपर्यंत आम्ही खूप वेगवेगळ्या कलाकारांचे इंटरव्ह्यू केले, पहिल्यांदा तुझ्या वास्तूत तुझा इंटरव्ह्यू करते, इथे काही जाणवतं नाचताना?
येस, <laughs> ऑफकोर्स, कारण की जेव्हा मी ही वास्तू बनवली होती, म्हणजे मला वाटतं when I bought this place, मला खूप अभिमान होता स्वतःवरती की मी काहीतरी स्वतःसाठी केलं एक कलाकार म्हणून, कारण की ही ती जागा आहे जिथे आम्ही क्रिएटिव्हली खूप जास्त काम करतो आणि विचार करतो. म्हणजे आजपर्यंत मी जेवढे गाणे आता ह्या मागच्या 2 वर्षात केले, ती मी इथे जेवढे केले ते खूप वेगळे झालेत मला वाटतं. आणि या वास्तूमध्ये मला एक खूप माझा वास खूप मला जाणवतो, माझा स्वतःचा पण, माझा सोल इथे खूप आहे. म्हणजे जे कोणी नवीन पहिल्यांदा येतं ना त्यांना असं वाटतं की अरे ये पाटील का फील आहे. तो मला वाटतं ते खूप महत्वाचं आहे. आणि या वास्तू अजून मला खूप देते. म्हणजे जेव्हापासून ही वास्तू माझ्या लाईफमध्ये आली आहे ना, मी खूप चांगलं काम करतोय असं मला वाटतंय. सो मला वाटतं this is lucky for me, I feel, yes.
नक्कीच. आणि जाता जाता छान गुरु शिष्याची जोडी आहे, तर अवतरली तारकावरही चालेल किंवा तुमचं डुएट काही स्पेशल असेल ते परफॉर्म करा तुम्हीच गाणं.
अवतरली तारकाच करूया ना आम्ही, तेच विकायचं ना आपल्याला. <laughs> So आम्ही अवतरली तारकाच करूया.
चालेल, मी माईक पकड.
Six, seven. अवतरली तारका नभी, अवतरली तारका नभी, अवतरली तारका नभी, अवतरली तारका नभी, अवतरली तारका. Thank you.
Wow.
माझा आवाज खूप वाईट आहे, प्लीज. पण खूप लोकांना असं वाटलेलं की जेव्हा हे गाणं ऐकलं ना की मी गायलंय, रोहित राऊतनी गायलंय हे गाणं. Guys, please.
Thank you so much आणि गाणं खूप गाजू दे.
Thank you so much, thank you. खूप खूप आशीर्वाद. Thank you KalaKatta तुम्ही आल्याबद्दल. आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा नृत्याशी प्रोडक्शन चॅनलला आणि कलाकट्टाला सुद्धा.
कला.
<laughs>
Thank you, thank you, thank you.